सोनार हितकारिणी सभेच्या महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षपदी ज्येष्ठ समाजसेवक इंजिनियर ॲडव्होकेट अरुणजी सागळे यांची नियुक्ती. जय नरहरी. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक स्वागत आहे. ज्येष्ठ समाजसेवक, समाजरत्न, समाजभूषण, विविध सन्मानाने सन्मानित सन्माननीय श्री अरुणजी सागळे यांच्या कार्याध्यक्ष निवडीची संपूर्ण बातमी ऐकण्या अगोदर आपण आपल्या हक्काची प्रसारवाहिनी सुवर्ण वार्ता ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सर्व शाखीय सोनार समाज एकत्र यावा या उद्देशाने 3 वर्षापासून समूहाच्या माध्यमातून सोनार हितकारिणी सभा कार्यरत आहे. या कार्याची व्याप्ती वाढावी या हेतूने समाजातील सामाजिक कार्यकर्ते, मान्यवर व्यक्तींना विविध कार्यपदावर नियुक्त करून जबाबदारी देण्यात आली. यांचा पदग्रहण सोहळा मुंबई येथील हरी महादेव वैद्य हॉल, दैवज्ञ हितवर्धक समाज हॉल, दादर येथे उत्साहात संपन्न झाला. व्यासपीठावर मानद अध्यक्ष सुरेंद्र शंकरशेठ, पद्मिनीताई शंकरशेठ, मानद पालक व मार्गदर्शक रवींद्र मिर्लेकर, जयप्रकाश बाविस्कर तसेच पदाधिकारी संजीव खडके, शिवानंद टाकसाडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते संत शिरोमणी नरहरी महाराज व नाना शंकरशेठ सोनार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सोनार समाजाचे समाजसुधारक, भारताच्या पहिल्या रेल्वेचे जनक, मुंबईचे शिल्पकार नाना जगन्नाथ शंकरशेठ सोनार ह्यांची जन्मभूमी मुरबाड येथून पवित्र माती आणून त्यांचे पूजन करून उपस्थित समाज बांधवांनी त्या पवित्र मातीचा टिळक कपाळावर लावला. त्यानंतर सर्व पाहुण्यांना मंचावर बोलावून स्वागत सत्कार करून सन्मानित करण्यात आले. नाना शंकरशेठ ह्यांचे वंशज सुरेंद्र शंकरशेठ यांना प्रति नरहरी महाराज यांच्या फेटा, विना, सोनार व्यवसायात वापरले जाणारे साहित्य देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तर सोनार हितकारिणी सभेचे महाराष्ट्र अध्यक्षपद भूषविणारे संजय मंडलिक यांना राजदंड देऊन त्यांना सुद्धा सन्मानित करण्यात आले. संपूर्ण सभागृह संत शिरोमणी नरहरी महाराज जय घोषात दुमदुमून निघाला होता.
कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातून सोनार बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सोनार हितकारिणी सभेच्या पहिल्या पदग्रहण सोहळ्यात विचोरी, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती येथील सन्माननीय अरुणजी सागळे यांचे विविध सामाजिक कार्याचा अनुभव, प्रशासकीय सेवेत नोकरी करीत असताना समाजाबद्दल असलेली आपुलकी बघता त्यांना सोनार हितकारिणी सभेच्या कार्याध्यक्षपदी निवड करून नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रमात सौ ॲडव्होकेट शुभांगीताई शेरेकर यांनी अरुणजी सागळे यांचे नावाचा उल्लेख करताच संपूर्ण सभागृहातून त्यांचे अभिनंदनासाठी टाळ्यांचा कडकडाट होत होता. अरुणजी सागळे यांचे मागील कार्याचा लेखाजोखा बघता ते स्वतः इंजिनियर, ॲडव्होकेट तसेच विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, रोटरी क्लब सदस्य, आर्ट ऑफ लिव्हिंगचे सदस्य, पत्रकार, योगा टीचर, रेकी मास्टर, विविध संघटनांचे पदाधिकारी असून ते मागील 7 वर्षापूर्वी गट अ वर्ग 1 म्हणून सेवानिवृत्त झाले. या दरम्यान अनेक उत्कृष्ट कामे केल्याबद्दल ते अनेक संघटनांद्वारे व शासनाद्वारे सन्मानित सुद्धा झाले आणि सेवानिवृत्तीनंतर ते सामाजिक कार्य करीत आहेत. त्यांचे सामाजिक कार्य बघता तिवसा विधानसभा क्षेत्रात समाजाच्या प्रत्येक घटकात त्यांचे कार्याची प्रसिद्धी असून लोक सकाळीपासून विविध अडचणी व कामे घेऊन त्यांच्याकडे येत असतात व अनेक सामाजिक कार्यात प्रत्यक्ष सहभागी राहून ते कार्य करीत असतात. लवकरच पुढील विधानसभामध्ये तिवसा विधानसभेतून विधानसभेची निवडणूक लढवणार असून संपूर्ण समाजाचा पाठिंबा त्यांना मिळत असून त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे त्यांना पुढील उज्ज्वल भविष्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय नरहरी.